कमिटीनं पहिला निकाल दिलेला. पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना कार्याध्यक्ष पहलवान तुषार माने यांनी सुद्धा ते बघितलं आणि तोच निकाल जो निकाल दिलेला आहे तोच 23 मध्ये निकाल आहे. सुटला 26 सुटला. अतिशय सुंदर आणि
ड्रायव्हर चितई आणि सुधीर शेंडगे चितई यांच्याकडून ड्रायव्हरला 500, तुम्हाला 500.
गट क्रमांक 24 मध्ये सुंदर सुहास ड्रायव्हर चितळे आणि
सुधीर शेंडगे.
सुधीर शेंडगे चितळीकरांचा चंदर पळाला आणि त्याच्या जोडीला विजय शेठ जवळकर मोरोचीकरांचा बावड्या. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली सुहास ड्रायव्हर चितळीकरांनी, त्याबद्दल सुहास ड्रायव्हर.